छोट्या खेडेगावामध्ये जी जिल्हा परिषदेची सरकारी मराठी माध्यमाची शाळा आहे, त्या शाळेमध्ये मी शिक्षक आहे. जिल्हा परिषदेची सरकारी शाळा म्हटलं की जे चित्र एकदम सगळ्यांच्या मनामध्ये उभं राहतं ते असंच असतं की गावामध्ये असणारी एखादी उदासवानी इमारत अनाथ मुलासारखी आणि अगदीच इलाज नाही म्हणून तिथे शिकायला जाणारी मुलं, दुसरीकडे कुठेही जाता येत नाही म्हणून तिथे शिकायला जाणारी मुलं. पण दोन हजार सोळा सतराला एक चमत्कारिक अकल्पनीय अशी बातमी आली होती आणि ती आली होती सकाळमध्ये. ही बातमी जिल्हा परिषदच्या सरकारी शाळेमध्ये पाच हजार मुलांची वेटिंग लिस्ट. जनरली, आणि हे मला सांगावं वाटतं की जी वाबळेवाडी म्हणून इथं जे नाव आले ते पन्नास साठ घरांची वाडी आहे आणि फक्त वाबळेवाडीची वीस पंचवीस मुलं आहेत, बाकी सगळी मुलं पंचवीस किलोमीटरवरून या शाळेत येतात. या जिल्हा परिषदच्या शाळेबद्दल जे मी बोललो होतो की एक उदास इमारती, मोडकळीला आलेल्या इमारती, अशा प्रकारच्या निगेटिव्हिटी पसरवणाऱ्या बातम्या, या पार्श्वभूमीवर सुरुवातीचं जे चित्र होतं वाबळेवाडीचं हे काही वेगळं नव्हतं. वाबळेवाडीची शाळासुद्धा ह्याच प्रकारची एक शाळा होती. ही दोन हजार बाराचा फोटो आहे. त्या साली बत्तीस मुलं आणि अशा पडक्या दोन खोल्या. पण एक विचार मनामध्ये होता की खेडेगावात शिकला, सरकारी शाळेत शिकला म्हणून त्याच्या स्पर्धेमध्ये त्याला कोणी सहानुभूती देणार नाही. स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर तो सक्षम असला पाहिजे आणि सक्षम त्याच वेळेस विद्यार्थी होऊ शकेल ज्यावेळेस त्याची शाळा सक्षम असेल. ही शाळा सक्षम करण्यासाठी आम्ही वाबळेवाडीत प्रयत्न सुरू केले. कसे प्रयत्न केले ते पुढे येईलच, पण त्या प्रयत्नांनंतर जे चित्र निर्माण झालं ते असं होतं. हे कसं निर्माण करायचं, कोण करील? सरकारी शाळा आपण त्याला म्हणतो. सरकारी शाळा ज्यावेळेस ही कन्सेप्ट आली त्यानंतर खरी गडबड सुरू झालेली आहे. कारण शाळा सरकारी नसतेच कधी. शाळा ज्यांची मुलं त्या शाळेत शिकतात आणि ज्या गावची शाळा आहे त्या लोकांची शाळा असते आणि ती तशी असली पाहिजे. फार पूर्वी तसं होतं, पण सरकारी शाळा झाली आणि मग आपण म्हणायला लागलो की आता चट सगळं सरकार करील, आपल्याला काय करायचं.
त्यानंतर ते होत नाही, मागच्या अनेक वर्षापासून आपल्या लक्षात आलं होतं. मग हे कोण करणार, कसं होणार? तर त्याच्यासाठी पुन्हा एक कन्सेप्ट आम्ही शोधली. मूळ तो या शाळा उभारणीचा जो गाभा आहे विचारांचा, तो असा आहे लोकसहभाग. आणि त्या लोकसहभागातून प्रयत्न सुरू झाले. समोरच्या फळ्यावरच्या चित्रामध्ये दोन हजार बाराचे बत्तीस मुलांचा फट दिसतोय आणि दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला पलीकडच्या सातशे एकवीस मुलं शाळेमध्ये शिक्षण घेत असताना प्रार्थनेला उभे असलेले आपल्याला दिसत आहेत. आणि हे तीन चार वर्षामध्ये बदललेलं चित्र आहे सगळं. एवढंच नाही, तिथं जागेची आणि याची कमतरता होती इमारतींची, म्हणून येणाऱ्या मुलांना आम्हाला नकार द्यावा लागायचा. फार वाईट वाटायचं त्यावेळेस, पण आम्ही घेऊ शकत नाही अशा मुलांची यादी पाच हजार मुलांच्यावर गेली होती. आजूबाजूच्या ज्या खाजगी शाळा होत्या, प्रायव्हेट शाळा, सी बी एस सी असतील, आय बी शाळा असतील, ह्या सगळ्यांमध्ये जी मुलं शिकायची, आम्ही आत्मविश्वासाने सांगायचो व्हिजिटर्स आल्यानंतर की या यापैकी कोणत्याही शाळेत जा, कोणत्याही मुलाला थांबवा, त्याचं नाव विचारा, त्याचं नाव आम्ही आमच्या वेटिंग लिस्टमध्ये दाखवून देतो. हे सगळं लोकसहभागातून उभं राहिलं. लोकसहभाग करत असताना ही जी नवीन इमारत झालेली दिसती, त्या इमारतीसाठी लागणारी जमीन वाबळेवाडीच्या ग्रामस्थांनी जवळपास तिथल्या बाजारभावानुसार सहा सात कोटी रुपयाची जमीन केवळ एक तासाच्या चर्चेनंतर शाळेला देऊन टाकली होती, दान करून टाकली होती. आपल्या ह्या शाळेच्या उभारणीसाठी किंवा तिथं असणाऱ्या व्यवस्थेच्या उभारणीसाठी ह्या वाबळेवाडीच्या लोकांनी खेडेगावाच्या भागात कधीही न घडणारी गोष्ट केली होती. चार चार पाच पाच सहा सहा वर्ष आपली यात्रा बंद ठेवली होती आणि त्या पैशातून ह्या शाळेची त्यांनी उभारणी केली. जी माणसं पूजन करताना दिसत आहेत ती यांनी डोनेट केलेली जमीन आहे शाळेसाठी. रात्रीचं काम करतायत एक एक दोन दोन वाजेपर्यंत शाळेतली मुलं, गावातली मुलं. आणि ह्या सगळ्या याच्यामधून जी एक चित्र तयार झालं आणि त्यानंतर वाबळेवाडीची वाबळेवाडीचा डंका केवळ काही दिवसाच्या अंतरामध्ये जगभर गाजू लागला. पहिली टॅबलेट शाळा वाबळेवाडी झाली. ज्यावेळेस दोन हजार बारा साली तो निर्णय आम्ही घेतला होता की जगाशी जर स्पर्धा करायची आपल्या मुलांना तर त्यांना त्या दर्जाचं सगळं एक्सपोजर पाहिजे, साधन सुविधा पाहिजे आणि मार्गदर्शन पण पाहिजे. हे आणायचं कुठून? आपल्याला जर टॅबलेट आणायचे तर प्रश्न उभा राहिला की पैसा कुठून उभा करायचा. तो पैसा उभा करण्यासाठी पुन्हा गावातल्याच आमच्या काही बुजुर्ग माणसं आहेत, त्यांनी सल्ला दिला की आपली यात्रा जवळ आलेली आणि त्या यात्रेसाठी आपण एक तमाशा ठरवलेला आहे. एक लाख पंचवीस हजार रुपये त्याची बिदागी ठरवलेली आहे. पाच हजार रुपये त्याला आपण ॲडव्हान्स दिलाय.
तर त्या पाच हजार रुपये आपण सोडून देऊ, तमाशा कॅन्सल म्हणून सांगू आणि एक लाख वीस हजाराचे आपण टॅबलेट आणू. टॅबलेट आणले आणि ही शाळा पहिली टॅबलेट स्कूल झाली. मुलं वाढायला लागली, पट वाढायला लागला, शिक्षक मात्र दोघंच होतो. एक वेळ अशी आली होती, दो दोनशे एकोणनव्वद मुलं, पहिली ते सातवीचे वर्ग आणि दोनच शिक्षक. मात्र त्याही परिस्थितीत सगळे उपक्रम आम्ही त्या ठिकाणी केले की कमी शिक्षक सुद्धा मोठ्या पाटाची शाळा कशी चालवू शकतात ते सगळे प्रयोग तिथं केले. आणि ज्या वर्षी ही परिस्थिती होती त्याच वर्षी पुणे जिल्हा परिषदमध्ये साडेचार हजार शाळांमध्ये गुणवत्तेला पहिल्या क्रमांकावर वाबळेवाडीची शाळा आली होती. त्यासाठी विषय मित्र ही जी एक संकल्पना आहे, ती विषय मित्र संकल्पना, एकात्मिक अभ्यासक्रम ही संकल्पना आम्ही तिथं राबवल्या. तो फार सुंदर काळ होता. जेवढ्या अडचणी जास्त तेवढ्या आमच्या उपाययोजना जास्त असायच्या. आणि त्या विषय मित्र संकल्पना तर मुलांच्यातूनच आली होती. मी मला तुम्हाला सांगायला ती घटना आवडेल की सिद्धी म्हणून एक मुलगी होती आणि ती होती तिसरीला आणि आनंद नावाचा मुलगा होता तो होता पाचवीला. मी सगळं जी मी एकात्मिक अभ्यासक्रम म्हटलं ती आम्ही सगळ्या मुलांना एकत्र घेऊन शिकवायचो. आजही आमच्या शिक्षणाची पद्धत तीच आहे. वर्गाच्या भिंती पाडल्या होत्या आम्ही, विषयांच्या पण भिंती आम्ही नंतर पाडल्या. काही नाही, अर्ध्या मुलांना आमच्या शाळेतल्या सांगता येणार नाही की ती कोणत्या वर्गात आहेत. शिकण्याचा आनंद घेत आहेत फक्त आणि खूप चांगल्या दर्जाचं शिकतायत. तर त्या शिकवत असताना गणित शिकवत होतो आणि आनंदच्या काही लक्षात येत नव्हतं. मी दोनदा तीनदा सांगितलं आणि आपल्या स्वभावानुसार थोडंसं ओरडलो तिसऱ्यांदा, तर सिद्धीच्या तो पुढला बाका प्रसंग लक्षात आला. सिद्धी मध्ये आली, म्हटली तुम्ही थांबा, तुम्ही पुढचं शिकवा, मी त्याला शिकवते, उद्या येईल त्याला. तुम्हाला जसं हसायला आलं तसं मी पण हसलो की मी शिक्षक आहे, मी शिकवतोय, त्याला जमत नाही आणि ही एवढीशी छोटीशी मुलगी म्हणते की मी शिकवते, तुम्ही पुढं चला. पण जाऊ द्या म्हटलं. ती म्हणते तो पडत्या फळाची आज्ञा, मी पुढचं सुरुवात केली. धक्का दुसऱ्या दिवशी होता की आनंद छाती काढून माझ्या पुढं आला होता आणि म्हणला मला सगळं येते, काही विचारा. मी म्हणलं तुला शिकवलं कुणी? म्हणलं सिद्धीने. त्या दिवशी कळलं की शिक्षकांपेक्षा मूल मुलाकडून सगळ्यात चांगल्या पद्धतीने शिकतं. आणि सुरू झाली आमची विषय मित्र योजना. ही जी आपल्या आजूबाजूला शिक्षक म्हणून जी मुलं सतत गोटळत असतात, आपलं अनुकरण करायचा प्रयत्न करत असतात, एकदा सांगितल्यानंतर त्यांना बऱ्यापैकी सगळं लक्षात राहतं आणि काही वेगवेगळं शिकून येतात आणि दुसऱ्याला शिकवण्याची ज्यांची भूमिका असते ही मुलं विषय मित्र होतात आणि शिक्षकाला पॅरलल काम करतात. त्यानंतर अशा अनेक प्रयोग आहेत की जसं एकात्मिक शिक्षण असेल, विषय मित्र असेल, अनेक असे प्रयोग आहेत की आम्ही वर म्हणजे आमचा वर्षाचा सगळा अभ्यासक्रम फक्त तीन महिन्यात संपून जातो. आम्ही संपवत नाही आमच्या बाजूने, मुलांकडून संपतो. आणि तर आता तर ही सगळी व्यवस्था शासनाने पण ॲडॉप्ट केलेली आहे आणि सगळ्यांना तसं सांगितलेलं आहे. मी ज्यावेळेस हा प्रश्न मला विचारला जातो की हे कसं शक्य होतं, त्यावेळेस मी माझं उत्तर प्रश्नार्थक स्वरूपातच असतं किंवा घटनात्मक स्वरूपात असतं की हे ते छोटंसं पुस्तक, कुणीतरी बोलतं शिक्षक की आमचा सिलेबस पूर्ण होत नाही, तर मी सांगत असतो की ते छोटंसं पुस्तक वर्षभर संपवण्यापेक्षा वर्षभर चालवणं अवघड आहे. आणि एवढ्या छोट्याशा पुस्तकात त्यांचं वर्षभर त्यांना गुंतवून ठेवणं हा गुन्हा आहे. वेळ फार महत्त्वाचा आहे त्यांचा, फार गती आलेली आहे सगळ्या गोष्टींना आणि त्या गतीनुसार आपण त्यांच्यासाठी ही संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. मुलांना फार स्वातंत्र्य होतं आमच्या. त्या स्वातंत्र्याचं एक उदाहरण सांगतो मी त्याचं. मुलांना ज्यावेळेस आम्ही शाळेमध्ये इमारत बांधायचं ठरवलं होतं त्यावेळेस सहजच माझ्या मनात एक कल्पना आली की आपण शाळा बांधतो मुलांसाठी आणि त्या प्रक्रियेमध्ये मुलं कुठंच नसतात, त्यांना कुणीही विचारित नाही. मी मुलांना विचारलं की आपल्याला शाळा बांधायची नवीन, कशी शाळा पाहिजे तुम्हाला? मुलांनी अनेक कल्पना सांगितल्या. त्याच्यामध्ये एक कल्पना अशी होती की वर्गात बसलं तर आम्हाला बाहेरचं दिसलं पाहिजे. इकडं तीन फुटाच्या वर खिडक्या ठेवण्याची जी एक स्ट्र <laughs> स्ट्रक्चर आहे शाळेचं, सग सर्वमान्य जगमान्य, का तर ते खाली बसल्यानंतर मुलांना बाहेरचं दिसू नये. आणि मुलं म्हणतात की आम्हाला बसल्यानंतर सगळं बाहेरचं दिसलं पाहिजे. मग आम्ही काचेच्या भिंती केल्या. मुलांनी सांगितलं की कुठूनही बाहेर पडता आलं पाहिजे. ती म्हटली नाहीत कुठूनही आत येता आलं पाहिजे. तर आम्ही स्लायडिंग केल्या सगळीकडं. मुलं म्हटली की दोन वर्ग शेजारी नको, वर्गाच्या शेजारी सगळी झाडं झुडपं आणि फुलं पाहिजेत. तशी व्यवस्था केली, जे आत्ता फोटोमध्ये आपण पाहिलं सगळ्यांनी. मुलांनी सांगितलं झाडासारखी सावली आतमध्ये पडली पाहिजे. आम्ही डबल लेअर्ड रूफ केलं आणि ह्या सगळ्या मुलांनी सांगितलेल्या सूचना आम्ही त्या डिझाईनमध्ये टाकल्या. एक वर्ग तसा तयार केला आणि तो त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट मग करून घेतलं. शेवटी बिगर डिझाईनचा वर्ग तयार केला होता तो. तो क्लिअर झाल्यानंतर तशा प्रकारच्या आणखी आठ रूम आम्ही शाळेमध्ये बांधल्या. ही शाळा झिरो एनर्जी करायचा आमचा कल होता, कारण पर्यावरण शिक्षण ही शिकवण्याची गोष्ट नाही आहे, ही जगण्याची गोष्ट आहे. ती शाळेतल्या मुलांना जगता आली पाहिजे. ती झिरो एनर्जी पण होती, इको फ्रेंडली होती आणि चाइल्ड फ्रेंडली पण ही शाळा होती. हे सगळं करत असताना ज्याला मग याचा इम्पॅक्ट पुढं कसा कसा दिसत गेला. दोन हजार सोळा सतराला महाराष्ट्र शासनाने एक प्रयोग आणला होता, आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण किंवा आंतरराष्ट्रीय शाळा प्रकल्प. तो शाळा प्रकल्प ह्या वाबळेवाडीच्या शाळेवर आधारित होता. आधी शंभर शाळा अशा करायच्या, मग शंभर टक्के शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या करायच्या. त्यानंतर एक प्रयोग आला आदर्श शाळा प्रकल्प. तो प्रकल्प अर्थसंकल्पीय भाषणामध्ये माननीय अर्थमंत्र्यांनी जाहीर सांगितलं होतं की वाबळेवाडीच्या धर्तीवर आम्ही राज्यामध्ये पंधराशे शाळा करू आणि त्या पंधराशे शाळांना पाच हजार कोटीचं बजेट लागणार आहे, ते राज्य शासन टाकेल. आत्ता गेल्या वर्षी ज्या वाबळेवाडी आणि जालिंदर नगर ह्या दोन शाळांमध्ये जी शिकवण्याची पद्धती आहे त्या शिकवण्याच्या पद्धतींना ॲडॉप्ट केलं राज्य शासनाने आणि त्याचं एक ट्रेनिंग मॉड्यूल बनवलं, त्याला नाव दिलं भविष्यवेधी शिक्षण. आणि त्या ट्रेनिंगचं, त्या प्रशिक्षणाच्या मॉड्यूलचं आपल्या राज्यातल्या साडेचार लाख शिक्षकांना ट्रेनिंग दिलं आणि ह्या पद्धतीने आपापल्या शाळेमध्ये आता सगळ्यांनी शिकवायचं आहे असं राज्य शासनामार्फत त्यांना स्पष्टतेने सांगितलं. आपल्याला अनेक अशा ज्या गोष्टी आहेत की जे अचिव्हमेंट आपण म्हणू शकतो की वाबळेवाडीच्या शाळेने मिळवले, पण जर आपण ह्या सगळ्याचा इम्पॅक्ट कुठं होतो शेवटी गुणवत्तेवर. ती गुणवत्ता कशी आहे हे ज्यावेळेस आपण याचा विचार करतो त्या गुणवत्तेच्या बाबत अनेक उदाहरणे आहेत वाबळेवाडीच्या शाळेची. शाळे शालेय पातळीवर, प्राथमिक शिक्षण पातळीवर जर गुणवत्ता मोजायची असेल तर एक स्कॉलरशिपच्या परीक्षेचा एक निकष तिथं असतो. राज्याचा स्कॉलरशिपच्या परीक्षेचा गेल्या अनेक वर्षाचा सरासरी निकाल बारा ते तेरा टक्के असतो. पुणे जिल्ह्याचा हाच निकाल सोळा ते सतरा टक्के असतो. वाबळेवाडीच्या शाळेचा गेल्या दहा वर्षाचा निकाल शंभर टक्के. सगळेच्या सगळे बसतात, सगळे उत्तीर्ण होतात आणि मेरिट लिस्टमध्ये ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मुलं असतात. हा वाबळेवाडीच्या शाळेच्या गुणवत्तेचा निकाल आहे. ठणठणीत गुणवत्ता तिथपर्यंत करून थांबत नाही, कारण स्कॉलरशिपची परीक्षा झाली किंवा आमच्या पातळीवरच्या परीक्षा झाल्या म्हणजे काही त्या मुलांना त्यांच्या आयुष्याचं कल्याण झालं असं होत नाही. पुढे जाऊन त्यांना एंट्रन्स द्यायचे, आणखी काय काय करायचे, ह्या ज्या स्पर्धा आहेत आपल्याला ते मान्य असो किंवा नसो, पण ह्या स्पर्धांना पात्र झाल्याशिवाय किंवा ते त्या अटेम्प्ट ते त्यांनी केल्याशिवाय त्याच्या पुढे त्यांना जाता येणार नाही. मग त्यासाठी आम्ही फाउंडेशन कोर्स पाचवीच्या वर्गापासून आमच्या शाळेमध्ये चालू केला. मराठी माध्यमाची शाळा असून तो इंग्रजीमधला तो फाउंडेशन कोर्स आम्ही मुलांसाठी उपलब्ध करून दिला. अनेक रोबोटिक्स असेल किंवा अनेक अशा गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये आमच्या मुलांना सगळे अनुभव आम्ही तिथं दिले. पन्नास साठ घरांची एक वाडी, गोरगरीब घरा पालकांची कुटुंबातली मुलं काही काही मुलांच्या बाबतीत बोलायचं तर म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी येईल अशा पद्धतीचं त्यांचं घरचं वातावरण. पण कुठंही त्यांच्यामध्ये जी सक्षमता आहे ही कुठं कमी नाही पडली पाहिजे. जर माझ्या शाळेत शिकतायत हे मुलं तर त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी असं कधी म्हटलं नाही पाहिजे की मी जिल्हा परिषदच्या सरकारी शाळेत शिकलो म्हणून, नाहीतर मी काहीतरी चांगलं करून दाखवलं असतं. त्यांनी गर्वाने सांगितलं पाहिजे की मी त्या जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलो म्हणून आज मोठा झालोय. त्या पद्धतीचं वातावरण आम्ही शाळेमध्ये उपलब्ध करून दिलं. जे तुमच्या समोर हा फोटो दिसतोय, हा फोटो आमची पहिली बॅच आहे. आत्ता ह्या वर्षी त्यांनी बारावी दिली. बारावी म्हणजे बाहेरून दिली, एन I O S बोर्डातून दिली. कारण तो बराच एक मधला प्रसंग आहे, मला असं वाटतं त्याच्यासाठी आपण वेळ नाही घालवा. फार संघर्ष वाबळेवाडीच्या शाळेने केला. ती शाळा बंद करण्याच्या भूमिकेतून जी काही माणसं काम करत होते त्यांनी मुलांनाही त्रास दिला. कुठं त्यांच्या आठवीनंतर त्यांना कुठे ॲडमिशन घेऊ दिलं जात नव्हतं. ह्या मुलांनी शाळेत शिकण्याचा नाद सोडून दिला, एन I O एसला रजिस्ट्रेशन केलं, बाहेरून शिकले. सेल्फ स्टडीचं जे मॉडेल आहे वाबळेवाडीचं, स्वतः शिकणं, मित्रांच्या मदतीने शिकणं, तंत्रज्ञानाच्या मदतीने शिकणं आणि उरलंच काही तर शिक्षकाच्या मदतीने शिकणं, ह्या चार पायऱ्या आहेत शिक्षणाच्या तिथल्या. तर स्वतः शिक्षण घेऊन त्यांनी दोन दोन वर्ष आधी आठवीला नववीला असताना दहावीची परीक्षा दिली, दहावीला असताना बारावीची परीक्षा दिली, दोन वर्ष उरले. आता एंट्रन्सची तयारी करा म्हटलं, एंट्रन्सची तयारी त्यांनी दोन वर्षात करण्याऐवजी एकाच वर्षात केली. अकरावीचं वय असताना त्यांनी एंट्रन्सची परीक्षा दिली. दहा मुलांनी जेई दिली, मेन्समधून दहाच्या दहा क्वालिफाय झाली ॲडव्हान्ससाठी. ॲडव्हान्समध्ये गेल्यानंतर पुन्हा ॲडव्हान्सचा निकाल असा आला, तीन मुलं I I टीसाठी क्वालिफाय झाली, सात मुलं एन I टीसाठी क्वालिफाय झाली. ज्यांच्या एन I टीसाठी काही मुलांना बाहेर जाण्याची इच्छा नव्हती, त्या मुलांनी सांगितलं की गुरुजी आम्ही सी ई टीची परीक्षा देतो आणि इथं पुण्यामध्ये सी ओ पी कॉलेज चांगलं आहे, तिथं आम्ही जातो. त्यांनी सी ई टीचं सी ई टी दिली. त्यांनी सी ई टी दिल्यानंतर निकाल असा आला की सात मुलांनी सी ई टी दिली होती, सातच्या सात सी ओ ई पीला सिलेक्ट होतील. त्यातली सहा मुलं आता सी ओ ई पीला शिक्षण घेत आहेत. कुणी I I टीला गेलं, कुणी एन I टीला गेलं. ह्या पद्धतीचं त्या मुलांना ज्यावेळेस एकत्रित आम्ही केलं होतं त्यावेळेस त्यांना विचारलं होतं, किंवा मुलं बोलायची कायम आमच्याशी, फार चांगलं बॉन्डिंग आहे आमचं, फार चांगला संवाद आहे. तर मुलांना सांगितलं होतं, आज तुम्ही मला काही विचारू नका, लवकरात लवकर ह्या व्यवस्थेला चालवणार, देशाला चालवणारी जी कोर टीम असते तिकडे जा. त्या कारण व्यवस्थेला आपण नावं ठेवतो, तिथलं मनुष्यबळ चांगलं नाही आहे म्हणून. तुमच्यासारखं मनुष्यबळ तिथं गेलं की मग मला विचारायला या, मग सांगतो मी काय करायचं.
आजूबाजूच्या खाजगी शाळा बंद पडल्या. योगायोगाने त्या दोन तीन शाळा ज्या बंद पडल्या आमच्या शेजारच्या, तिथे एक आमदाराची शाळा होती. आता त्याचा नामोल्लेख करणं इतक्या सगळ्या चांगल्या माणसांच्या चुकीचं आहे. आपल्या या सगळ्या उपक्रमाला खीळ बसवण्यासाठी, ती शाळा बंद पाडण्यासाठी, ज्यांची शाळा बंद पडली होती मग त्यांनी कुणाला तरी प्रशासनातल्या हाताला धरून चौकशी लावली शाळेची. मला हे नोटीस आलं, ते तीन माझ्यावरचे आरोप इथं समोर लिहिलेत. हलगर्जीपणा करणे, दुसरा आरोप आहे निष्काळजीपणा करणे आणि तिसरा आरोप आहे कर्तव्यात कसूर करणे. मला वाटतं हे सगळे समानार्थी शब्द आहेत, फक्त प्रकरण गंभीर वाटावं म्हणून तीन अंक तिथं आलेत, तीन आरोप लिहिलेत. पण त्याला उत्तरही असंच होतं की हे करून जर वाबळेवाडी सारख्या शाळा घडणार असतील तर इथून पुढे मी करीत राहील, तुम्हाला जे करायचं ते करा. त्यानंतर जे व्हायचं ते झालं. माझी तिथून बदली करायची होती, पण मी कुणापुढं असा नमणारा किंवा लावणारा नव्हतो, कारण ज्यांनी चांगलं काम केले ना त्यांनी कधी शरण नाही गेलं पाहिजे. मग निलंबन केल्याशिवाय माझी बदली होणार नाही. मग निलंबन केलं, दुसऱ्या शाळेमध्ये माझी बदली केली. आंतरराष्ट्रीय शाळेची पार्श्वभूमी असणारी आणि दुसरी शाळा मिळाली ही जालिंदर नगर, खेड तालुक्यातली, दुर्गम भागातली, जायला अप्रोच रोड नाही आहे तिथं, एका बाजूला धरण एका बाजूला डोंगर, अशा ठिकाणी तीन मुलं शिकत होती जी त्या बाजूला दिसत आहेत त्या मोत्याच्या शेजारी ती तीन मुलं शाळेतली, बाकी अंगणवाडीची आहेत. आणि ह्या शाळेमध्ये जर हे सगळं पार्श्वभूमी अशी आहे पाठीमागून आणि एक प्रकारचं एक निगेटिव्हिटी तयार झाली होती किंवा धमकी दिली जायची की तुझा वारे गुरुजी करू का, किंवा चांगलं काम करू नका तुमचा वारे गुरुजी होईल असंही सांगितलं जायचं. त्याला उत्तर जर द्यायचं असेल तर शिक्षक म्हणून शिक्षक म्हणून उत्तर द्यायची पण एक वेगळी पद्धत असते, तो बदला घ्यायची पण एक वेगळी पद्धत असते. तो बदला आम्ही घेतला, ह्या पद्धतीने घेतला. जिथं तीन मुलं शिकत होती तिथं शंभरपेक्षा जास्त मुलं शिकतायत आज. आणि ज्या वस्तीमध्ये ही शाळा आहे त्या वस्तीमध्ये फक्त वीस एकवीस घरं आहेत, तिथेही अशीच दूर दूरवरून मुलं येत आहेत. खूप चांगल्या पद्धतीने मुलं आज तिथं शिकतायत. वेळेच्या अभावामुळे त्या सगळ्या गोष्टी आपल्याला जरी सांगता यायचं नाही, पण चित्र पुरेशी बोलकी आहेत. ही शाळा, अजून एक गोष्ट सांगेल, निलंबन करून ह्या शाळेत मला पाठवलं होतं. फेब्रुवारीला काम सुरू केलं होतं त्या शाळेमध्ये. परत लगेच दुसऱ्या दिवशी येणाऱ्या सप्टेंबरमध्ये पुणे जिल्ह्यातून जिल्हा परिषदच्या माध्यमातून एक अध्यक्ष चषक पुरस्कार दिला जातो पाच सप्टेंबरला, तो जिल्ह्यातल्या सर्वोत्तम शाळेला दिला जातो.
तो अध्यक्ष चषक पुरस्कार सात महिन्याच्या कामात जालिंदर नगरच्या शाळेला मिळाला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा पुरस्कार पण जालिंदर नगरच्या शाळेला मिळाला, पहिला क्रमांक. ती बातमी कव्हर झाली आणि त्या बातमीमध्ये एक चौकट माझी टाकली होती, पत्रकारांनी मला विचारली होती. त्याच्यात मी तीन वाक्य बोललो होतो की जिल शिक्षक म्हणून माझ्या मला ज्या कर्तव्य आहेत माझी, मला जे केलं पाहिजे ते मी आयुष्यभर करत राहणार. दुसरं वाक्य होतं, जालिंदर नगरची शाळा ही वाबळेवाडीच्या शाळेसारखी लोकसहभागातूनच उभी राहिलेली आहे. आणि तिसरं वाक्य होतं, याचा जर प्रशासनाला काही अडचण असेल तर पुन्हा माझं निलंबन करा, मी तिसरी शाळा डेव्हलप करतो. ह्या प्रक्रियेचा पोर पोर खेळ करून टाकला आम्ही तिथं. आणि जे काही वारे गुरुजी करेल तुझा ही धमकी होती, तर मला वारे गुरुजी करा ही प्रेरणा झाली. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट की जी एक आपण चांगली फुलं जर आपल्याला पाहिजे असतील तर पाकळ्या ओढून त्याची फुलं आपल्याला फुलवता येत नाही, त्याच्या मुळापाशी काम करावं लागतं. शाळेत काम करणं हे मुळापाशी काम आहे. आणि ती फुलं जी आपण मागाशी पाहिली, आणि ती फुलंच आहेत, खूप सुंदर फुलं आहेत. कारण त्यांच्या कौतुकाच्या सोहळ्यात ज्यावेळेस मी माझं मत व्यक्त केलं आणि मुलं बोलत होती, त्यावेळेस त्या मुलांनी सांगितलं की गुरुजी तुम्ही जरी सांगताय की व्यवस्थित जा, कोर टीममध्ये जा, पण आम्ही फक्त जाऊन एवढी माणसं पुरेशी नाही, फार चांगले दर्जेदार शिक्षक आपल्याला पाहिजेत. त्यामुळं आम्ही आमचं बी टेक एम टेक करू, सगळं काय घ्यायचं ते शिक्षण घेऊ दुनियाभरचं, आणि परत तुमच्यासोबत येऊ, शिक्षक म्हणूनच काम करू. तो दिवस माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा होता. त्या दिवशी मला शिक्षक म्हणून माझ्या कारकिर्दीचा अभिमान पण वाटला आणि दुसरी गोष्ट, ह्या जगाचं पुढं काय होईल याची चिंता पण संपली.